हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज राहिले शान काढायचं. आम्हाला झाला उठाय उशीर, गोळा करून ठेवलंय. म्हणलं आधी व्हिडिओ काढा आणि मग काढा. अन्नात चालले वाटतं खत खांदायचं काम. धावतो तुम्हाला, थांबा. <clears throat> सगळे आपापल्या कामात आहेत ओके मध्ये, त्यात काय वादच नाही. तो दिसलं का? मस्तपैकी चाललंय काम कर. हा नऊ करताय का? तो का अण्णाच चाललंय.
काय करायचं माझ्या?
रवत असतं रत आहे ट्रॅक्टर. उकंडा ट्रॅक्टर रवतो मित्रांनो. अण्णा म्हणतात रवत असतो का? म्हणलं हो हो ना. मित्रांनो, भाऊ भरपूर कामकाज आहे आज तर, सुट्टी नॉट, नुसतं काम बाय कामच आहे आज माग. बघू कसं होतंय काय. आणि तिकडं काय चाललंय काय माहिती. आमच्या तर घरी कोण नाही, सगळं गुपचूप झाले. आबा गेले की वातावरण थंड होते, थंड थंड. तिकडं आणखीन आद्या काय करतात काय माहिती. कालवा चालू आहे, तर एक चक्कर टाकावं म्हणलं तिकडं. मित्रांनो, ही बी काम महत्वाचं आहे. काय म्हणतो तुम्हाला, अहो, घरचं काम तर आपल्याला 12 महिने, काय म्हणायचं, ही बी करणं महत्वाचं आहे सकाळ सकाळ. मित्रांनो, आता गवत फुटायला लागले थोडं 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 थोडं, कोणी यायला लागल्यात गवताच्या, बारीक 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 टिकल्या उगवायला लागले. तुम्हाला दिसेल बघा, हो काही दिसतंय खाली गवत उगवायला लागले. गवत एकाच पावसात उगवले, एकाच एक पाऊस झाला की ठेंगडुंग झाले. हो कोंबडीची पिल्ली इकडे चरायला आले, दिसली का तुम्हाला? टायली पुस्तक कोंबड्या फिरायला येते तो इकडं. गवात ही खाया भेटते, किड ही तो का त्या बुसकाटात उकरून खात्यात. तो दिसली की तेव्हा ती कोंबडी उभं करते, त्यांना खायला भेटते हो. इकडं आले काय ते चक्कर टाके तिकडून अशी शेड माग. अंदर किधर गया की पता नहीं. तळवट काढलाय तेव्हा तिकडं कांद्याचं. त्या कांद्याचं काहीतरी नियोजन लावावं लागेल, खाली पाणी शिरतंय. आज लावायचं चाललंय नियोजन, बघू काय होते. कांद्याचं काहीतरी नियोजन लावावं लागेल. वहिनी म्हणतात कशाचं नियोजन लावायचं, काय सांगावं तुम्हाला, कायचं नियोजन लावायचं.
पोरं काय करतात काय माहित, देवालाच माहित. आणू काय अजून दार दूध घालायला गेलं नाही वाटतं. जाईन पण आता 10-15 मिनिटात. अनिल शेटचा तेल गाडी इथंच आहे अजून. वहिनीने चालल्यात बटाटी. वहिनी कायला भाजायच्यात वहिनीला बटाटी. आज भरीत बटाट्याचं भरीत करायचं भरीत. आणि आमच्या आदो अजून हवाच करतोय. थांब थांब पिले थांब. हो का आमचा आदू. आदू इकडे बघ रे बा. आणि तू अंगठा का घालतोय तोंडात? मी तुला रात्री म्हणलं होतं का नाही घालायच नाही? आणि आमच्या अंकी घालती वाकायच्या गाड्या मित्रांनो. आणि आमच्या अंको हवा करते नुसती. काय करतोय रे?
काका, तुझं हिला झालं का मला दे.
हं? बरे.
ओके.
ओके ओके.
बाय.
अलो टीव्हीला लका टेबल हो नी. कसं आहे आमच्या आधीच नियोजन सोपं आहे का मित्रांनो?
मध्ये.
हा नात करते काय?
आज खिडकीवाला आहे ना.
होय अण्णा.
त्याच्यामध्ये पुसून चालले.
आला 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 आला. तरी म्हणलं गडी कस काय इतकं नियोजन करतोय आज. हो मित्रांनो आज
कलर हे देऊन घ्या म्हणलं कलर.
कशाला?
चला.
कशाला? काचाला कुठं? काच कुठं?
नाही ह्याला.
पुढच्या लोखंडाला होय.
आता आपल्याला काय का कवर आहे.
ते हाला तरी घेऊन घे, देऊन घे की का रेवून यायच्या आधी.
त्याला.
ते अँगलला आणि त्याला
हे.
एक डबा आणला की होईन 200-250 रुपयात. पांढऱ्याचे हे पडले त्याला गण लागतोय लागा. पण वर अडकिल्या नाही रे परत व्हायचं करणं म्हणून म्हणतोय.
परत द्यायचं म्हणून.
परत द्यायचंय का?
परत दिलता तसा. मी बी दिलता, परत दिला तिकडल्याला.
वरचा आड अँगलला नाही रे जमत द्यायला. खाल्ल्या जमतंय आडे अँगलला. वर पत्रे खाल्ल्या. आद्या कवा भरायचे खत? खत कवा भरायचे?
थोडं ऊन पडलं.
ऊन उतरले होय का ऊन वाढले हो?
ऊन. ऊन थोडं वाढलं.
हम्म, हम्म. मित्रांनो खताचं नियोजन चालू आहे अनुचं. अण्णा तुम्हाला दावलं आता तिथं तिथं भराय न्यायची राहिली थोड्या वेळाने झापूक झुपूक मध्ये. होय आदू?
हा.
आता आंघोळ केली काय?
हा.
कवा?
मग
मागाशी आदूने आमच्या आंघोळ केली.
बघा, पाहुणे काय करतात?
पाहुणे नाही.
पप्पा.
पप्पा मान. मित्रांनो आजचा पप्पा पसंत काम करतायत खिडक्याच.
ए, हात लावू नको. घाण होईल.
ओलाय का खरं का आज तुझं?
घाण होईल.
आद्या म्हणतोय हात लावू नको घाण होईल.
ती थोडं
सोपं नाव माय होय.
ती बसवत नाही. घाण झालं.
बसत बसत नाही का ती?
हा, लगेच घाण करतात.
झापक झपक बच्चा होय. आ जोड की मग, जोड की मग, जोड जोड की मग. का करायचंय ती कोकांडा जोड जोड हाय दारात. जोड म्हणतय त्याला, म्या म्हणलं जोड अन हान काकऱ्या. त्याचं पाईप लिकेज आहे मित्रांनो. आट्या गेल्यात हो काय पाईपाचे तुम्हाला लावतो थांबा. हो काय आतलं पाईप आहे का नाही? साल्ट गेले दिसते का तुम्हाला? त्या आट्या गेल्या. इथनं ऑइल गळते पॅचमधनं, कळलं का तुम्हाला? बस कोणी. अशा प्रकारे मित्रांनो झालं नियोजन सकाळ सकाळ. तुम्हाला काळ्या चिमण्या तो का तिकडे उडून गेली बघा एक. तवा तवा दिसते का तवा काळी चिमणी त्याच्यामध्ये फॅन्ड्री पिक्चरमध्ये चिमणी इथं आली, पोलवर बसली बघा तिकडं आता. मित्रांनो अशा तऱ्हेने चाललंय नियोजन सगळ्यांचं. आकाचा चाललाय स्वयंपाक खाल्ल्या खोलीत. आणि आमच्या घरचं तर काय नियोजन म्हणायला लागलं, आबा गेलेत गावात आणि मम्मी करते आंघोळ आणि सर टाकतात मोबाईलवर अपडेट आणि मी फिरतो व्हिडिओ. त्यामुळे एवढं काय विशेष नाही. थोड्या वेळाने, थोड्या वेळाने का थोड्या वेळाने तोक तिमण्या तोक तिथं काय खाते तोक तोक त्या भाज्यावर
काहीतरी असं.
पत्र्यावर काय खात्यात काय माहिती मला का.
गलत करतात.
मित्रांनो हो काही आमचा आदू आणि आदूला झाली सर्दी. आदू पडसं झालं का तुला?
हा.
सर्दी झाली तुला? आमच्या आदूला झाली मित्रांनो सर्दी आणि आदू करतोय फुरफुर. काय करावं, सर्दी झाली अवघड आहे लय. होय आदू?
कसं
आणि आदू तू चपला का घालणार रे?
हे शेतालाच आहे आपलं घर. हे काय आहे हे?
कसलं गावात उगावले.
हा ते का बेल
जा की चपला घालून ये, खडं टोचत नाही तुझ्या पायाला पण.
एकच थांब.
हा मी लावलंय मित्रांनो आद्याला चप्पल घालायला. खडं टोचत म्हणलं घाल चप्पल पिप्पल का जरा काहीतरी.
मित्रांनो, अशा प्रकारे आहे सकाळचं आजचं नियोजन. बाकी काय नाही, मला बी थोडं काम आहे घरचं, म्हणलं आधी व्हिडिओ काढाव मग कराव. तुम्हाला मागाशी म्हणलं तसं. आणि बाकीचं काय नाही, संध्याकाळच्या भागात बाकीचं काय असेल ते दावलं जाईन तुम्हाला. तुम्हाला आपला हाय ती दावण्याचा प्रयत्न आहे रोज. रिअल कुठे आहे काय माहीत बा, मला नाही माहिती. मित्रांनो, आधी आलाय आणि आम्ही आता व्हिडिओ मी बंद करतो. रामकृष्ण हरी, bye bye. भेटू सायंकाळच्या भागात. चला.